nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काही मिठाई फार महाग नसतात, पण लोकांना त्या खायला आवडतात. त्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. अशीच एक मिठाई म्हणजे रेवडी, जी प्रसाद म्हणून दिली जाते आणि सहज आवडीने खाल्ली देखील जाते. उन्हाळ्याची चाहूल लागल्याने खेड्यापाड्यांमध्ये यात्रा भरू लागल्यात. या यात्रेमध्ये नागरिक रेवडी उत्साहाने खरेदी करीत असतात. रेवडीमध्ये तीळ आणि गुळाचा वापर केला जातो. एका क्विंटल मागे जवळपास 9,000 रुपये खर्च लागतो आणि त्यातूनच किलोमागे 4 रुपये नफा या रेवडी उत्पादकाला मिळत आहे. असे एकूण 3-4 लक्ष उत्पन्न मिळत आहे. रेवडी उत्पादकांकडे 4 मजूर काम करत आहेत. जवळपास 3 लाख रुपये नफा रेवडी उत्पादकाला या व्यवसायातून मिळत आहे.
माझं नाव विशाल छगन भोई. आम्ही राहणारे बोदवडचे. आमचा धंदा व्यवसाय रेवडीचा आहे. विचार.
कशी प्रोसेस असते?
याची गुळापासून तयार होते ते. गुळ आणि तीळ लागते. गुळाचा पाक करणार पडतो. समजा ते पडून ते हे होते.
किती उत्पन्न मिळते तुम्हाला साधारण वर्षात?
माझा तीन लाख रुपये 4 वर्षाचा सीझन आहे ते.
4 महिन्यात?
हो, 4 महिन्याचा सीझन आहे.
10 किलोच्या ढोलीपासून किती रेवडी तयार होते?
7 किलो.
आणि मागणी कशी, कुठं कुठे आहे?
मागणी समजा पूर्ण यात्रा असताना तिकडे सावदा, फैजपूर, पिंपळगाव देवी, सैलानी, चांगदेव मुक्ताबाई.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.